Hi friends, good morning, welcome back to my channel. तर इथे मस्त रेडी झाली आहे आणि आजची आजपासून स्टार्ट झाला नवरात्र. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोणी कोणी उपवास ठेवला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचसोबत माझे पण उपवास आहेत नवही दिवस. आणि मी मस्त रेडी झाले. आता सकाळची सगळी कामावरून झाली आहे. जवळजवळ सव्वा अकरा वाजले आहे, कारण मी पूजा वगैरे सगळी सगळी करून घेतली व्यवस्थित. तर मी तुम्हाला दाखवतेच की मी कशी पूजा मांडली आहे. सिम्पल अँड <laughs> म्हणजे सिम्पल जशी मला मांडायची होती त्या टाईपची. आणि ते रुजूल बोलत आहे, तुम्हाला आवाज येत असेल. तर माझ्याकडे ना आज आहे पहिला दिवस, तर आज होता व्हाईट कलर, पण माझ्याकडे व्हाईट असं प्युअर व्हाईट नाही आहे, म्हणून मी ऑफ व्हाईटमध्ये वेअर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला नंतर दाखवतेच मी. तर चला तुम्हाला आधी पूजा दाखवते कशी केली. तर इथे बघू शकता मस्त असं मी इथे सगळं थोडंसं डेकोरेट करून घेतलं आणि छान अशी सिंपल अशी पूजा मांडून घेतली. तर कशी वाटली तर नक्की सांगा.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी.
त्याच्यानंतर ना इथे तुम्हाला आता मी पूजा वगैरे दाखवली. सकाळचं सगळं जे पण असते ते आवरून झालेलं आहे. आणि हे तर आज सकाळी लवकरच गेले होते ऑफिसला, तर सगळं मलाच करायचं होतं. तर मी मस्त पूजा वगैरे केली, पूर्ण सगळं करेपर्यंत इतका वेळ होऊन गेला. आणि इथे ना आता रुजूला आज ब्रेकफास्टमध्ये मी बनानाच देणार आहे, कारण काही दुसरं काही बनवलं नव्हतं मी आज, कारण खूप उशीर झाला होता आणि त्याला आता भूक पण लागली होती. ना पूजा केली ना मी तिथे प्रसाद चढवला होता, तर त्याला इथे बनाना दिसला, तर मग त्याला ते खायचं होतं. कधी कधी त्याची इच्छा होऊन जाते खूप जास्ती, तर मग तो काय थांबत नाही, तर मग त्याला पाहिजे होतं तर त्याला देऊन दिलं मी इथे. आणि त्याच्यानंतर आता थोडीफार कामं करायची आहे, रुजूलसाठी जेवण वगैरे बनवायचं आहे, कारण मला तर आता नऊ दिवसाचा उपवास आहे, तर माझा काय प्रश्न नाही आहे. आणि हे यांचा पण आज पहिला दिवस होता, तर उपवास होता. सगळे दिवस करतो बोलले, पण मीच त्यांना नाही म्हटलं, कारण त्यांना कसं ऑफिसला वगैरे जायचं असते, कधी जर काय काम आलं तर ते बाहेर गावाला पण चालले जातात, कुठे बाहेर सिटीमध्ये, तर त्याच्यामुळे म्हटलं नको तुम्ही असं काय करू नका. तर आता ते पहिलं केलं त्यांनी आणि ला लास्टवाला करतील. तर इथे बघू शकता याचा आता इथे सगळं खाऊन वगैरे झालं. त्याच्यानंतर इथे मी कुकर लावून दिला आहे वरण भाताचा. त्याला दुपारी लंचमध्ये वरण भात असते, तर तो वरण भात त्याला देऊन देईन. आणि मग साडी वगैरे पण चेंज करायची आहे मला, कारण ह्या साडीमध्ये इतकं प्रॉब्लेम झालं मला. त्याआधी तुम्ही मस्त अशी पूजा केलेली पण बघून घ्या.
तर इकडे पण छान सगळे देव वगैरेंची आंघोळ वगैरे करून छान पूजा करून घेतली. तिकडेच जे आहे ते तुम्ही बघितलंच आहे. इथे रुजून तुम्हाला हाय करत होता. तर टी व्ही सुरू होती त्याच्यामुळे ते व्हॉइस ओव्हर द्यावं लागलं मला. आणि मग तुम्हाला म्हटलं बाहेरचं व्ह्यू दाखवते. तर आज तर पाऊसच होता पूर्ण दिवसभर. नवरात्राच्या आदल्या दिवशीपर्यंत छान ऊन होते, नवरात्राच्या दिवशी माहिती नाही काय झालं. आता बिचारे जे लोक <laughs> दांडिया वगैरे खेळायला जात असतील त्यांचा माहीत नाही आज गरबा कसा होणार आहे, कारण पूर्ण सकाळपासून मोसम बघू शकता कसा आहे, काही होतच नाही आज बरोबर. मग त्याच्यानंतर इथे डायरेक्ट मी संध्याकाळी भेटत आहे. दिवसभर मी काय शूट नाही केलं. आणि इथे आता मस्त अशी वांग्याची झणझणीत भाजी बनवत होती मी. तर माझं वन टाईमचाच उपवास आहे आणि मी शक्यतो मीठ टाळते, म्हणजे मिठाचं नाही खात. एक टाईमचंच आहे नऊ दिवसाचं. तर ते ना फक्त फ्रूट्स वगैरे असं काही घेऊन घेते मी दुपारच्या टाईमला, बाकी काही नाही. तर इथे रात्रीचं तर जेवण बनवत होती छानपैकी. यांचा पण उपवास होता तर हे पण येतीलच आता. आणि मी आज लवकरच बनवायला घेतलं जेवणाचं, कारण मग संध्याकाळचं थोडंसं रुजूला घेऊन खाली वगैरे जाते थोडं पाच मिनटं, त्याची कधी जर इच्छा झाली तर, म्हणून म्हटलं आपलं रेडी असायला पाहिजे. आणि मग याला पण जेवण वगैरे द्यायचं असते संध्याकाळी लवकर, तर लवकर झालेलं बरं. मग त्याच्यानंतर ना तिकडे भाजी फोडणी टाकली तर माझ्याकडे थोडा वेळ होता, कारण रुजूल खेळत होता. तर मग मी विचार केलं की हे जे फ्रीज आहे ना, मला थोडं क्लीन करायचं होतं. मी एका दिवशी सगळं काही करत नाही, थोडं थोडं क्लीन करते. आणि मी हे जे फ्रीजचं जे कवर असते ना ते माझं खराब झालं होतं, तर मी नवीन ऑर्डर केलं होतं, ते पण येऊन गेलं होतं एक दोन दिवसाआधीच. तर मी विचार केलं होतं नवरात्र सुरू होईल तेव्हा मग याला मी लावेल बा म्हणून. तर आज <laughs> नवरात्र सुरू झाली होती. तर इथे छान फ्रीज बघू शकता. आधी एका ओल्या कपड्याने क्लीन करून घेतली, त्याच्यानंतर माझ्याकडे हे लिक्विड आहे तर त्याच्याने छान असं पुसून घेतलं. कारण आपण इथे किचनमध्ये कसं ऑइली काही बनवतो वगैरे ना, किंवा रोजचं जे जेवण वगैरे, त्याच्याने फ्रीज थोडंसं असं चिकट वाटत होतं. त्याच्यामुळे मग इथे मी आता हे सगळं या लिक्विडने क्लीन करत आहे. याच्याने क्लीन केलं ना तर लवकर इझिली पटकन क्लीन होऊन जाते. तरी ते छान असं पूर्ण पुसून घेतलं. आणि जे डोअरचं जे असं ते रबर असते ना ज्याच्याने फ्रीज फिट्ट होते, ती त्याच्यामध्ये पण खूप घाण वगैरे होतं आणि एक दोन कॉक्रोच पण दिसत होते. मग ते पण मी असं कपड्याने छान पूर्ण पुसून घेतलं. आणि तुम्हाला रुजूलचा आवाज येत असेल तर इग्नोर करा प्लीज, <laughs> कारण तसंही तुम्ही बघू शकता या व्लॉगला किती लेट झाला, याच सगळ्या कारणामुळे लेट झाला आहे. कारण दुपारचा हा जर झोपला नाही ना तर मग मला एडिट करणं होत नाही त्याच्यामुळे. आणि त्याचं काय ना काय इकडे आवाज करणं चालूच आहे. तर हे जे जिथून डोर अटॅच असते ना, ते क्लिप असते, तिथे एक असं थोडं होल आहे, तर बघू शकता तिथे मला कॉक्रोच दिसलं. ते तिथे मी ना हिटने स्प्रेच करून टाकलं. मग तर पटपट पटपट सगळे कॉक्रोच बाहेर आले आणि ते छान असं क्लीन करून घेतलं मी. आणि इथे जास्ती काय आतमधून तर घाण होतीच नाही, डीप क्लिनिंग आतमधून काही करायची होती नाही, कारण ते मी जेव्हा आपण भाज्या वगैरे घेऊन येते तेव्हा करत असते मध्ये मध्ये, तर ते काय घाणच नव्हतं, त्याच्यामुळे फक्त बाहेरून बाहेरून क्लीन करायचं होतं. तर इथे बघू शकता असं मी त्याच्यात कपड्यामध्ये ना एक हे असं फसवून पूर्ण ते रबर असं क्लीन करून घेतलं, कारण त्याला अशी बारीक हे असते गॅप, तर त्याच्यामध्ये पूर्ण घाण झालं होतं. तरी बऱ्यापैकी क्लीन झालं. बघू शकता किती काळं काळं निघत आहे आणि ते बघून इतकं घाण वाटत होतं. तर हे सगळं क्लीन करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आता नवीनवालं जे कवर आहे ना ते लावायचं आहे मला. खूप दिवस झाले घेते घेते म्हणत होती, कारण तो जो जुनावाला आहे ना वरून बघताना नवीनच दिसत होतं, पण त्याचे जे पॉकेट्स आहे, आतमधलं जे कापड आहे ते सगळं फाटून गेलं होतं, त्याच्यामुळे ते चेंज करणं खूप गरजेचं होतं. तर ते करून घेते. आणि यावेळेस तर मी फ्रीजला मॅचिंगच कवर मागवलेलं आहे, पण कवर टाकण्याआधी ना मी आता इथे पुसलं होतं लिक्विडने, तर विचार केलं की हे छान थोडंसं एका कापडाने ना वाळल्या कापडने पुसून ड्राय करून घेते, म्हणजे त्याच्यात मॉइश्चर नाही पकडायला पाहिजे त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता मस्त मॅचिंग झालं आहे ना यावेळेसचा जो फ्रीजचा कवर आहे, खूप छान वाटत होता घातल्यावर. आणि मग ते आता हे केलं, त्याच्यानंतर जे त्याच्या पॉकेटमध्ये एक दोन सामान ठेवते मी ते ठेवून देणार आहे. आणि त्याचसोबत यांची जी टिफिनची बॅग असते ना ती पण मी फ्रीजवरच ठेवते, म्हणजे सकाळी पटकन घ्यायला इच्छा इथे बरी पडते. ती रात्रभरच ठेवण्याचं काम पडते, नाहीतर मग ती तर दिवसभर यांच्यासोबतच असते. तर इथे बघू शकता मी ठेवून दिली. आणि त्याच्यानंतर हे ना ट्रे होतं फ्रीजवर ठेवलेलं, त्याच्यावर ना मी जे डेलीचे आमचे मोठेवाले ग्लासचे मग आहेत ते, आणि जे ज्यूसचं एक मोठं जार आहे, कारण आम्ही शेक पितो तर त्याच्यासाठी ते डेली लागते, तर त्या ट्रेमध्ये ना मी फ्रीजवर ठेवून देते. तर त्या ट्रेला पण मी छान असं घासून पुसून घेतलं मग एका वाळल्या कापडने, कारण मला लगेच ते ठेवून द्यायचं होतं. आणि हे एक ट्रायपॉड आहे जे इथे ठेवलं असते, तर त्याच्यावर एवढी धूळ होती की ते पुसून काय साफच नाही होत होती, तर मी त्याला डायरेक्ट बघू शकता वॉशच करून घेतलं नळाखाली पकडून, कारण त्याच्यात असं बिघडण्यासारखं तर काही राहत नाही, म्हणून मी पूर्ण वॉशच करून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर आता हा ट्रे वगैरे छान घासून घेतला होता, कारण त्याच्यातनं धूळ खूप झाली होती. तर तो आता ट्रे वापस त्याच्या जागेवर ठेवून देते आणि सामान पण त्याच्यावर ठेवून देते. तर बघू शकता इथे. आणि इथे रुजूलची वेगळीच हे चालू होती लुडबुड. तो बघा मला कसा ओढत होता, त्याला तिथून ना पेन पाहिजे होतं. तर ना फ्रीजवर एक पेन ठेवते इकडच्या इकडे, काही कधी लिहायचं असलं, कधी काय सामान किंवा काही कॅलेंडरवर नोट करायचं असलं त्याच्यासाठी. तर तो ना त्याला दिसून गेल दिसला, तर तो त्याच्याच मागे पडला. तर मी त्याला देत नव्हते, कारण तो ना पूर्ण हातापायावर लिहिते मग त्याच्याने. तो बघा त्याच्या इथे काहीतरी चालूच आहे. तर हे असं ट्रे इथे ठेवते आणि त्याच्यावर हा असा स्टँड ठेवते. तर असा सगळा आजचा दिवस होता, मस्त गेला, प्रसन्न वाटत होतं. सगळी पूजापाठ सकाळपासून केली त्याच्यामुळे. आणि मग इथे मी ना तुम्हाला साडीचं सांगत होती, तर साडी चेंज करून घेतली मी नंतर, कारण त्याचा ना ब्लाऊज एवढा लूज झाला होता की ते मला इतकं अनकम्फर्टेबल होत होतं की मी मग थोड्या वेळच घास म्हणजे घातली आणि मग त्याच्यानंतर काढून घेतली. तर चला भेटू नंतर, बाय.